सिडको पवननगर येथे नाशिक शहरातील सामाजिक क्षेत्रात अग्रगण्य असलेली कली फाउंडेशन सामाजिक संस्था यांच्यातर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तुळशी I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने या नेत्र तपासणीचा लाभ सिडकोतील 400 ते 500 ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी या शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिर हे मोफत करण्यात आले होते. यामध्ये कम्प्युटरद्वारे डोळ्यांची तपासणी, बिंदू तपासणी, शस्त्रक्रिया, काचबिंदू तपासणी, दृष्टीपटलाबद्दलच्या असलेल्या ज्या काही अडचणी असतील त्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सदर शिबिर यशस्वी होण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सागर शिंपी, उपाध्यक्ष शुभम मेटकर, सचिव निखिल शेलार, सहसचिव भरत पाटील, सदस्य जितेंद्र सौंजे, तुलसी आय हॉस्पिटलचे संदीप खडसे, डॉक्टर सुरेश पाटील आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.